आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, काहीशी अशीच परिस्थिती सातारा शहराची झाली असून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यासमोर निकृष्ट पद्धतीने रस्त्याचे काम सुरू असूनही अधिकारी मात्र मलिदा मिळत असल्याने मूग गिळून सर्व काही पाहत होता.
इथं आहे का डांबर? आहे का इथं डांबर? आहे इथं? आहे का डांबर इथं? आहे का? हां, तोंडानं बोला, आहे का डांबर? डांबर आहे का इथं?
एका सामाजिक कार्यकर्त्याने याबाबत आक्षेप नोंदवत
हो का नाही? हां,
कमी आहे.
अधिकाऱ्याला धारेवर धरले आणि सदर ब काम बंद पाडावे अशी मागणी केली.
कमी आहे म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. काय इथं आहे का डांबर? गाडी खाली आहे का गाडी खाली डांबर?
याबाबत अधिक माहिती अशी की गोडोली जकात नाक्यापासून शिवराज पेट्रोल पंपावरील सध्या रस्त्याच्या
काय ही पद्धत तुम्ही, ही पद्धत कामाची?
बघा, आता आम्ही मारायला लावतो, ही लोक ऐकत नाही.
डांबरीकरणाचे काम सुरू आहे.
तुम्ही जे करताय हे चुकीचं करताय.
हे काम सुरू असताना रस्त्यावर अगदी
ही काय
अहो,
अत्यल्प डांबर टाकून
इथं आहे का डांबर?
या लोकांना आम्ही सांगतो,
त्यावर खडीकरण केले
इथं डांबर आहे का?
ही लोक ऐकत नाही.
जात होते.
त्याला आता आम्ही
इथं
ही गोष्ट
तर काय करायचं?
डांबर आहे का?
पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यासमोर घडत असताना
डस्ट पड़ी है उसमें, डस्ट.
इथं डांबर आहे का?
डांबर है तो
अधिकारी मात्र त्याच्याशी संगनमत करून या सर्व
इथं डांबर आहे?
डस्ट पड़ी है इसमें भाई मेरे, ऊपर की डस्ट
कारभाराबाबत सुरू शांत शांतपणे पाहत होता.
हा, मला
इसमें आके गिरी.
हे सर्व लक्षात येताच
ह्या ड्रेस पडे इथं आगे.
मार, डबल हाथ मारा ना वही.
एका सामाजिक कार्यकर्त्याने सदर अधिकाऱ्याला धारेवर धरत हे निकृष्ट दर्जाचे काम
काम बंद करायचं घोरपडे, काम बंद करायचं, काम
हे बघा, हे कॉन्ट्रॅक्टरचे माणूस आहेत.
ताबडतोब बंद पडावे अशी मागणी केली.
बंद करा. तुम्ही डिपो पीडब्ल्यूचे अधिकारी, काम
हे लोक आमचे ऐकत
डा
बंद करायचं.
नाहीत.
या
आता त्याला आता आम्ही तर काय
तो
रस्त्यावरती डांबर
करायचं?
तुम्ही कंप्लीट केली का वरती?
केवळ शिंपडले जात होते व
केलेली
निकम साहेबांना सांगितलं,
त्यावर खडीकरण केले
आहे, केलेली आहे, सांगितलं ते
काय म्हणले निकम साहेब?
जात होते. कुठेही व्यवस्थित पॅचेस नव्हते.
काय म्हणले निकम साहेब?
त्यामुळे काही दिवसातच
काम
त्यांना सांगितलं.
हे डांबर व खडीकरण सर्व उकरून बाहेर पडत असते.
बिलकुल बंद करायचं, काम करायचं नाही. हे पूर्ण काम दिसलं नाही पाहिजे. हा ह्या सिच्युएशनला काम बंद पाहिजे,
त्यामुळे ह्या रस्त्याची पुन्हा
काम बंद करा.
पूर्ण काम बंद पाहिजे.
दोन काही दिवसातच
मी सकाळी येऊन ताकीद देऊन गेलो, मला माहित होतं तुम्ही घोडे लावणार असे, माहीत होतं घोडे लावणार, म्हणून मी आत्ता परत आलो.
वाईट अवस्था होत असून त्यामुळे नागरिकांनाही त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या कामाबाबत दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न असून पी डब्ल्यू डीच्या अधिकारी जर असं संगनमत करून रस्त्याचं डांबरीकरण करत असेल तर आंधळं दळतंय आणि पीठ कुत्रं खातंय असंच म्हणावं लागतंय.
बिलकुल काम करायचं नाही, तुम्हाला ताकीद आहे, काम झालं नाही पाहिजे.
Aaghat News Maharashtra, Satara.
कमी
डांबर आहे का इथं? हो का नाही?
कमी कमी आहे.
हां, कमी आहे म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. काय इथं आहे का डांबर? गाडी खाली आहे का गाडी खाली डांबर? काय ही पद्धत तुम्ही, ही पद्धत कामाची?
हे बघा, आता आम्ही मारायला लावतो, ही लोक ऐकत नाही.
तुम्ही जे करताय हे चुकीचं करताय. ही काय इथं आहे का डांबर?
अहो, या लोकांना आम्ही सांगतो, ही लोक ऐकत नाही.
इथं डांबर आहे का?
त्याला आता आम्ही तर काय करायचं?
इथं डांबर आहे का?
डस्ट पड़ी है उसमें, डस्ट.
इथं डांबर आहे का?
डांबर है तो
इथं इथं डांबर आहे?
अभी डस्ट पड़ी है इसमें भाई मेरे, ऊपर की डस्ट इसमें आके गिरी.
हा, मला ह्या ड्रेस पडे इथं आगे.
मार, डबल हाथ मारा ना वही.
काम बंद करायचं घोरपडे, काम बंद करायचं, काम बंद करा.
हे बघा, हे कॉन्ट्रॅक्टरचे माणूस आहेत.
तुम्ही डिपो पीडब्ल्यूचे अधिकारी, काम बंद करायचं.
हे लोक आमचे ऐकत नाहीत. आता त्याला आता आम्ही तर काय करायचं?
तो तुम्ही कंप्लीट केली का वरती? निकम साहेबांना सांगितलं, मग काय म्हणले निकम साहेब?
केलेली आहे, केलेली आहे, सांगितलं ते त्यांना.
काय म्हणले निकम साहेब?
त्यांना सांगितलेलं आहे.
काम बिलकुल बंद करायचं, काम करायचं नाही.
बरं, ठीक आहे.
हे पूर्ण काम दिसलं नाही पाहिजे. हा ह्या सिच्युएशनला काम बंद पाहिजे, पूर्ण काम बंद पाहिजे.
काम बंद करा. काम बंद आता.
मी सकाळी येऊन ताकीद देऊन गेलो, मला माहित होतं तुम्ही घोडे लावणार असे, माहीत होतं घोडे लावणार, म्हणून मी आत्ता परत आलो. बिलकुल काम करायचं नाही, तुम्हाला ताकीद आहे, काम झालं नाही पाहिजे.